केंद्र सरकारप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना 55% दराने वाढीव 2% महागाई भत्ता वाढ कधी लागू होणार याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक 1/1/2025 पासून वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे. आता सदर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना कधी मिळणार असा प्रश्न राज्य कर्मचाऱ्यांकडून येत आहे. तर महागाई भत्ता वाढ केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025 पासून वाढीव 2% लागू करण्यात आलेला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता मीन्स DA हा 55% इतका झालेला आहे. तसेच एप्रिल महिन्याच्या वेतनासोबत वाढीव DA फरक अदा होणार. केंद्र सरकारने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे एप्रिल पेड इन मे महिन्याच्या वेतन पेन्शन देय करासोबत वाढीव 2% DA सह माहे जानेवारी ते मार्च महिन्यातील DA फरक अदा करण्यात येणार आहे. आता राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा लाभ कधी? तर केंद्र सरकारने DA वाढ लागू केल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना सदर DA लाभ विलंबाने लागू होत असतो. दरवर्षीचा विचार केला असता राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यातील DA वाढ ही आहे माहे सप्टेंबर महिन्याच्या वेतनासोबत फरकासह लागू केलं जाते. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% DAचा लाभ करिता आणखीन 4 महिन्यांची वाट पाहावी लागणार हे निश्चित. सदर DA वाढीनंतर राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण DA हा केंद्र सरकारप्रमाणे 55% होईल.